Hingoli Lok Sabha मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मशाल या चिन्हावर उभे असलेले उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा दणदणीत विजय झाला आहे.
प्रतिक्रिया काय तुमची?
हा विजय माझा नसून हा सर्वसामान्य माणसाचा विजय आहे, महाविकास आघाडीचा विजय आहे. या MAHARASHTRA मध्ये संवेदनशील, अतिशय संवेदनशील आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसचे नेते, सर्व मंडळीचा हा विजय आहे असं मी मानतो.
परत एकदा हिंगोलीनं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं दाखवून दिलंय का? काय वाटतं तुम्हाला?
जरूर हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे आणि गद्दाराला त्यांची त्यांची धडा, त्यांनी त्यांची जागा हिंगोलीकरांनी दाखवली ही खरी खरं आहे.
भाऊ, अ, जनतेबद्दल काय प्रतिक्रिया तुमच्या?
अतिशय जनतेने खूप मनाभावातून मतदान केलेलं आहे, खूप विचारपूर्वक मतदान केलेलं आहे आणि मी सर्व जनतेचे जनतेच्या समोर नतमस्तक होतो, त्यांचे खूप
काय हिंग
आपण ठाकरे साहेबांना काय संदेश?
खूप आभार. ठाकरे साहेबांच्याच पुण्याईमुळं आणि त्यांच्या आधारामुळं, त्यांच्या स्वभावामुळं आणि या MAHARASHTRA चे कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जाणारे म्हणजे उद्धव साहेबांच्या सहानुभूतीमुळंच ही जे काही यश मिळालं ते त्यांच्या चरणी अर्पण.
हिंगोलीच्या विकासाला कोणत्या विकासाच्या प्रश्नाला प्राधान्य देणार आता तुम्ही?
मी आपल्याला बरेचदा सांगितलेलं आहे की जर मला हिंगोलीकरांनी संधी दिली तर मी हे मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो, मग ते सिंचनाची असेल किंवा पिण्याच्या पाण्याची विषय असेल, एज्युकेशनचा विषय असेल, हे जे नवतरुण मुलांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू. विश्वास हा जनतेने उद्धव साहेबांवर दाखवलेला आहे. महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्त्यावर दाखवलेला आहे. विश्वास जनतेने जो हुकुमशाहीच्या विरोधात लढतोय, जो नवतरुण मुलांना बेरोजगारीवर बेरोजगारी लादतोय, महागाई लादतोय, हुकुमशाही लादतोय, या सगळ्यांच्या विरोधात म्हणून लोकांनी हे मतदान केलेलं आहे.
हात हात कोणाचा रे? हा काहून हात गेला तुम्ही? अरे.
प्रामुख्यानं या MAHARASHTRA चे कुटुंब प्रमुख, आमचे नेते, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या भरोशावर आणि त्यांच्या विश्वासावर हे मतदान झालेलं आहे.
प्रचंड मेहनत घ्यावी लागलेली आहे. मित्रपक्ष आणि शिवसैनिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. निवडणूक काळातल्या कोणत्या कटू आठवणी आहेत?
खूप कटू आठवणी सांगता येतील, पण ही निवडणूक जी आहे ते प्रामुख्यानं धनदांडग्यासोबत ही निवडणूक होती आणि सर्वसामान्याला लोकांनी निवडलं, हे गोष्ट खरी.
साहेब, तुम्ही आता
त्या
कसं आहे, लोकांना माहीत आहे कोणता आरोप सिरियसली घ्यायचा आणि कोणता आरोप सिरियसली नाही घ्यायचा, लोकांना माहिती आहे. लोक डोळ्या उघड्या डोळ्यांनी बघतायत, हे नंगा नाच बघतायत सरकारचा. आणि मी काय आजचा राजकारणामध्ये आलेलो नाही आहे, माझी तिसरी पिढी हे राजकारणात आहे, त्यामुळे जनतेला माहिती आहे मी काय आहे, कसं आहे, काय नाही. कोणी काहीतरी सांगणं म्हणून नाही आहे, त्याचं काहीतरी विश्लेषण व्यवस्थित केलं पाहिजे होतं किंवा त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काही असल्या असली गोष्टी तर दाखवल्या असल्या पाहिजे होत्या. नुसतंच आरोप करणं हा काही म्हणजे गोष्टी होऊ शकत नाही. माझ्या जनतेला, माझ्या मतदारसंघातल्या सर्व मायबाप जनतेला माहिती आहे की मी कसा.
उद्धव ठाकरेंचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे येत आहे इंडिया
याचा श्रेय
जरूर जरूर आलं पाहिजे.
आघाडीच्या बैठकीमध्ये.
उद्धव साहेबांसारखा माणूस जर या देशाचा पंतप्रधान झाला तर खऱ्या अर्थानं या भारताची प्रगती होईल.
उद्धव साहेबांचा फोन वगैरे आला का? कारण तुमचा विजय जवळपास निश्चित झालाय, काय बोलणं झालंय का काही?
काही नाही, माझ्या खुशालीची, इथल्या सर्व जनतेची आभार त्यांनी मानले आणि मला अतिशय संवेदनशीलपणे सांगितलं त्यांनी की अतिशय कुठलाही जल्लोष वगैरे काही करू नका, संयमाने घ्या, असाच सल्ला मला साहेबांनी दिला.
या विजयाचा श्रेय कुणाला देणार तुम्ही?
जसा तुमचा विजय निश्चित आहे
ऑब्व्हियसली उद्धव साहेबांमुळेच माझा माझा परिचयच उद्धव साहेब आहे. या MAHARASHTRA तल्या या हिंगोली लोकसभामध्ये जनतेने मला उद्धव साहेबांमुळेच मला निवडून दिलेलं आहे.
सत्ता
कुठेतरी
साहेब, तसा तुमचा विजय निश्चित आहे,
स्थापनेसाठी शरद पवारांच्या वतीनं
प्रचारादरम्यान
घेऊ द्या महाविकास आघाडीचा घ्यावं.
हालचाली सुरू करण्यात.
प्रचारादरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोली लोकसभेतील साही विधानसभेमध्ये सभा घेतल्या होत्या, त्यांना मोठा धक्का म्हणायचा.
हात गळून आला माझा लय.
नाही, खरं तर अजून टाईम बाकी आहे, पण मला असं वाटतं की क्लिअर कट हा माइंडेड MAHARASHTRA मध्ये महाविकास आघाडीला लोकांनी दिलेला आहे आणि तेच चित्र तुम्हाला अजून थोड्या वेळाच्या नंतर पाहायला मिळेल.
मराठवाड्यामध्ये आताच्या घडीला जे आहे ते पूर्णतः महा महायुतीचा सुपडा साफ झाल्याचं पाहायला मिळतं, कसं बघतात तुम्ही?
हा सुपडा साफ तिथं सुद्धा झाला असता, पण पैशाचा खेळ मोठ्या प्रमाणामध्ये झाला, हजारो करोड रुपये याच्यामध्ये घातल्या गेले या लोकांनी. त्यामुळे ही जे काही जागा थोड्या बहुत फरकाने जे दिसायला लागल्यात ते ते परिणाम त्या पैशाचा आहे. जनतेला जनतेच्या मनात नव्हतं, पण लोकांना ब्लॅकमेल करणं आणि त्यांच्या पैशाचा आमिष दाखवणं याच पद्धतीने ही निवडणूक सगळ्या त्यांनी जे काही जिंकतील ते त्याच पद्धतीने जिंकल्यात. नाहीतर लोकांचं माइंडेड हे क्लिअर कट आपल्याला कळून आलेलं आहे की कोण्या पद्धतीचं माइंडेड आहे.
चला, ओके करा.